कोपरगावातील बेट भागातील पऱ्हे यांच्या घरात कोट्यवधींची रोकड सापडली असून तरुणाकडून बंदूक आणि काडतुसंही जप्त करण्यात आले आहे. नाशिक येथील आर्टिलरी सेंटर रोडवरील कपालेश्वर सोसायटीतील फ्लॅटमध्ये राहणारा सॉफ्टवेअर डेव्हलपर श्रीकांत प्रसाद पऱ्हे, वयवर्ष सत्तावीस, याच्या फ्लॅटवर पुणे येथील जीएसटी इंटेलिजन्स विभागाच्या पथकानं शनिवारी छापा टाकला होता. या छाप्याचे कोपरगाव कनेक्शन समोर आले असून सदर तरुण ऑनलाईन गेमिंग ॲप चालवत असल्याची माहिती असून नाशकात कंपनीच्या आर्थिक व्यवहारांची आणि कागदपत्रांची तपासणी करण्यात आली आहे. अधिकाऱ्यांची तपासणी सुरू असताना घरात बंदूक आणि सहा काडतुसं मिळाल्यानं पथकानं पोलिसांना पाचारण केलं. त्याच्याविरोधात उपनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच बनावट इनव्हॉइस तयार करण्याचे पुरावे सापडले असून नाशिक आणि कोपरगाव मिळून जवळपास चार कोटी रुपयांची रोकड मिळाली असल्याची चर्चा नागरिकांमध्ये आहे. परंतु याविषयी जीएसटी इंटेलिजन्सच्या पुणे येथील पथकानं कोणतीही अधिकृत माहिती अजून तरी दिलेली नाही. रोकड जप्ती आणि संपूर्ण कारवाईत काय घडलं यासाठी जीएसटी विभागाच्या अधिकृत माहितीची वाट पाहावी लागणार आहे. जीएसटी अधिकाऱ्यांच्या तपासात कोट्यवधींच्या कर चुकवेगिरीचा संशय व्यक्त करण्यात आला असून बनावट इनव्हॉइसद्वारे कर चोरी करण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. कारवाईमध्ये कंपनीचे server, hard disk, pen drive आणि महत्वाची कागदपत्र जप्त करण्यात आली. दरम्यान घरामध्ये परवाना नसलेली बंदूक आणि काडतुसं सापडल्यानं पोलिसांनीही हस्तक्षेप केलाय. पोलिसांनी शस्त्रास्त्र बाळगल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला असून बंदूक कुठून आली आणि कशासाठी बाळगली गेली याचा तपास सुरू आहे. जीएसटी विभागाचे अधिकारी मनोज चौधरी यांनी उपनगर पोलीस ठाण्यामध्ये दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी श्रीकांत प्रसाद पऱ्हे याच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आलाय. दरम्यान शनिवारी पहाटेपासून नाशिक येथे जीएसटी इंटेलिजन्स पथकाची कारवाई सुरू झाल्यानंतर कोपरगावातील बेट भागातील पऱ्हे यांच्या घरी पथकानं छापा टाकला. या छापादरम्यान अत्यंत गोपनीयता पाळण्यात आली. शनिवारी रात्री उशिरा हे पथक संपूर्ण कारवाई करून परतलं असल्याची खात्रीलायक माहिती आहे. दरम्यान कोपरगावातील कारवाईत मोठ्या प्रमाणात रोकड मिळाल्यानं अनेक पतसंस्थांमधील नोटा मोजण्याच्या मशीनसुद्धा पथकानं वापरल्याची चर्चा आहे. दरम्यान कारवाईनंतर कोपरगाव शहरात पऱ्हे याच्या घरून चार कोटी किंवा पाच कोटी अशी रोकड मिळाल्याचीही चर्चा आहे. मात्र आमच्या सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार नाशकात जवळपास तीन कोटी आणि कोपरगावात जवळपास एक कोटी चाळीस लाख असे चार कोटी चाळीस लाख रुपयांची रोकड मिळाली असल्याची माहिती समजते. मात्र या संदर्भात जीएसटी इंटेलिजन्सच्या पथकानं कोणतीही अधिकृत माहिती कुणालाही दिलेली नाही. त्यामुळे हा प्रकार काय आहे, एकूण किती रोकड सापडली, या प्रकरणात आणखी कोण कोण सामील आहे, या संपूर्ण प्रकाराची चौकशी संबंधित विभागाकडून सुरू असून जीएसटी विभागाने अधिकृत माहिती दिल्यानंतरच संपूर्ण प्रकार समोर येणार आहे. या कारवाईनंतर जीएसटी विभाग काय अधिकृत माहिती देणार याकडे नागरिकांचं लक्ष लागलंय. याबाबत कोपरगाव शहरातील सावरकर चौकातील कॉम्प्लेक्स आणि छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळील संकुलात त्याची कार्यालय असल्याचीही चर्चा शहरात रंगली असून श्रीकांत प्रसाद परे हा कोण आहे, त्याची पार्श्वभूमी काय आणि अजून कोपरगावातील कोण कोण युवक त्यात सामील आहे हे पुढच्या बातमीमध्ये आम्ही प्रसिद्ध करणार आहोत. Bureau report, S Nine media, Kopargaon.